नमस्कार शेतकरी मित्रांनो, Suyash Krushi या यूट्यूब चॅनलला आपलं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रामुख्याने काकडी पिकामध्ये ज्यावेळी फ्लॉवरिंग स्टार्ट होतं किंवा आपलं फळाला म ज्यावेळी सेटिंग चालू होतं त्यावेळी आपल्याला प्रामुख्याने भुरीचा अटॅक असेल, डावणी मिल्ड्यू असेल, करपा असेल किंवा थ्रिप्सचा अटॅक जाणवणे की की ज्यामुळे आपल्याला हा शेंडा पाहायला मिळत आहे. हा शेंडा कंटिन्यू चालू न राहणे, फुलगळ होणे, त्याचबरोबर जे आपल्याला सेटिंग पाहायला मिळते हे सेटिंग वेडवाकडं तयार होणे किंवा गळून पडणे, याच्यासाठी प्रामुख्याने ढगाळ वातावरण असेल, रिमझिम स्वरूपाचा पाऊस असेल, याच्यामध्ये आपल्याला प्रामुख्याने जे फर्टिगेशन शेड्यूल असेल किंवा फर्टिगेशनचं नियोजन किंवा खतांचं व्यवस्थापन हे कशा पद्धतीने केलं पाहिजे, त्याचबरोबर फवारण्या ह्या कोणत्या घेतल्या पाहिजेत, वारंवार फवारण्या ह्या घेण्याची कोणतीही गरज नाही. त्याचबरोबर आपण कशा पद्धतीने हे कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पादन काढू शकतो किंवा जी ही फुलकळी निघालेली आहे किंवा हे फ्लॉवरिंग निघालेलं आहे, कंटिन्यू शेंडा चालू राहिला पाहिजे, पेऱ्यातील अंतर कमी राहिलं पाहिजे, म्हणजे फ्लॉवरिंग निघत आहे त्यात सेटिंग झालं पाहिजे, माल वेडा वाकडा हा तयार न झाला पाहिजे. याच्यासाठी प्रामुख्याने पहिलं ड्रिपचं ॲप्लिकेशन द्यायचं आहे की ज्याच्यामध्ये आपणाला कॅपिटल ॲग्रोचं स्प्राऊट हे एकरी दोन लिटर स्प्राऊट, त्याच्यासोबत तेरा झिरो पंचेचाळीस हे पाच ते सहा किलो, कॅल्शियम नायट्रेट हे चार ते पाच किलो, बोरॉन पाचशे ग्रॅम. पहिलं ड्रिपचं ॲप्लिकेशन द्या की ज्यामुळे तुम्हाला चांगल्या पद्धतीने माल हा सेटिंग झालेला हा पाहायला मिळणार आहे. हे पहिलं ड्रिपचं ॲप्लिकेशन झालं आपलं. त्याच्यानंतर दोन ते तीन दिवस गॅप द्या. दोन ते तीन दिवसानंतर तुम्ही ड्रिपच्या माध्यमातून दुसरं ड्रिपचं ॲप्लिकेशन देऊ शकता की ज्याच्यामध्ये आपणाला फॉस्फरस लेवल ही वेलीमध्ये किंवा पिकामध्ये चांगल्या पद्धतीने मेंटेन ठेवणं गरजेचं आहे. मग त्याच्यासाठी तुम्ही प्रामुख्याने झिरो साठ वीस असेल, झिरो बावन्न चौतीस असेल किंवा बेचाळीस सत्तेचाळीस असेल ही खताची ग्रेड देऊ शकता. ती एकरी तुम्ही चार ते पाच किलोपर्यंत हे ड्रिपच्याद्वारे देऊन घ्या. त्याच्यानंतर आपणाला तिसरं ड्रिपचे ॲप्लिकेशन द्यायचं आहे की ज्याच्यामध्ये मालाची चांगल्या पद्धतीने फुगवण झाली पाहिजे, चांगल्या पद्धतीने कलर असेल, वजन असेल हे मिळालेलं पाहिजे. त्याच्यासाठी नंतर रिपीट ॲप्लिकेशन द्यायचं आहे की ज्याच्यामध्ये तेरा झिरो पंचेचाळीस हे एकरी चार किलो, त्याच्यासोबत एखादं लिक्विड स्वरूपातील कॅल्शियम, ऑक्साईड स्वरूपातील कॅल्शियम, मग तुम्ही I C एलचं वापरू शकता किंवा वेलाग्रोचं वापरू शकता किंवा चिलेटेड स्वरूपातील सुद्धा कॅल्शियम हे तुम्ही वापरू शकता. कॅल्शियम लेवल ही चांगल्या पद्धतीने जर मेंटेन ठेवली तर फुलगळ होणार नाही, माल वेडा वाकडा होणे किंवा पुंग्या होणे ही समस्या जाणवणार नाही. त्याच्यासाठी तुम्ही कॅल्शियम लेवल वेलीमध्ये किंवा पिकामध्ये चांगल्या पद्धतीने मेंटेन ठेवणं गरजेचं आहे. आता प्रामुख्याने भुरीची जी समस्या आहे किंवा करपा किंवा डावणी मिल्ड्यू, ढगाळ वातावरण राहत असल्यामुळे डावणी मिल्ड्यूचा सुद्धा प्रादुर्भाव जाणवत आहे. त्याच्यासाठी तुम्ही फवारणी करू शकता. जर भुरीचा अटॅक हा जास्त प्रमाणात असेल तर तुम्ही दोनशे लिटर पाण्यासाठी स्कोर शंभर मिली, त्याच्यासोबत फॉलिक्युअर शंभर मिली याचं चांगलं कव्हरेज मिळेल. अशी जरी फवारणी केली तर चांगल्या पद्धतीने कंट्रोल मिळणार आहे. किंवा तुम्ही दोनशे लिटर पाण्यासाठी निसोडियम एकशे वीस मिली मा वापरू शकता किंवा मेरिवान हे ऐंशी मिली वापरू शकता. याच्यावर सुद्धा तुम्हाला चांगल्या म पद्धतीने भुरीवर कंट्रोल मिळणार आहे. आता डावणी मिल्ड्यूसाठी तुम्ही प्रामुख्याने रिडोमिल गोल्ड हे प्रति लिटर पाण्यासाठी दोन ते अडीच ग्रॅम, त्याच्यासोबत स्ट्रायकर हा प्रति लिटर पाण्यासाठी तीन ग्रॅम याचा जर गच्च स्प्रे दिला तर चांगल्या पद्धतीने तुम्हाला डावणी मिल्ड्यू किंवा पानं चांगल्या पद्धतीने पानामध्ये जी ग्रीनरी असेल किंवा काळोखी असेल ही कंटिन्यू टिकून राहिलेली हे पाहायला मिळणार आहे. त्याचसोबत तुम्ही इन्सेक्टिसाईडचा वापर करत असाल किंवा जी थ्रिप्स असेल, पांढरी माशी असेल, मावा असेल याचा जर अटॅक जाणवत असेल तर तुम्ही साधी फवारणी करू शकता. शंभर लिटर पाण्यासाठी ॲलेट शंभर ग्रॅम, त्याच्यासोबत अँट्राकॉल हे दीडशे ते दोनशे ग्रॅम, त्याच्यासोबत सोलोमन हे शंभर मिली याचा पहिला स्प्रे देऊ शकता की ज्यामुळे तुम्हाला करपा असेल, डावणी मिल्ड्यू असेल किंवा जे थ्रिप्स असेल, आळीवर्गीय कीटक असेल याच्यावर चांगलं कंट्रोल झालेलं हे पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर जर जा डावणीसाठी तुम्ही साधा स्प्रेसुद्धा घेऊ शकता की ज्याच्यामध्ये आदामा कंपनीचं मास्टर क्रॉप हे प्रति लिटर पाण्यासाठी दोन ते अडीच मिली, त्याचसोबत प्रोक्लिम हे प्रति लिटर पाण्यासाठी अर्धा ग्रॅम याचासुद्धा गच्च स्प्रे दिल्यावर चांगल्या पद्धतीने तुम्हाला डावणी मिल्ड्यूवर कंट्रोल मिळालेला हा पाहायला मिळणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रामुख्याने जे काकडी पिकामध्ये आपणाला जी वातावरणात बदल झाला किंवा रिमझिम स्वरूपाचा पाऊस चालू झाला त्याच्यानंतर फुलगळ होणे किंवा मा प्लॉट हा जास्त काळ न टिकणे याच्यासाठी आपण कशा पद्धतीने नियोजन केलं पाहिजे याविषयी चर्चा केली. तर चला, आपणाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. तसेच जर आपण चॅनलला प्रथम आला असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर नक्की करा. धन्यवाद.